या ठिकाणी ग्रंथ पूजन स्वागताध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्रजी कानडे आणि दिलीपरावजी खुरपे यांच्या हस्ते या ठिकाणी पूजन होणार आहे. या भव्य शिवकथा कीर्तन महोत्सव समिती माजलगाव या समितीचे मुख्य आयोजक श्री हरिभक्ती परायण शिवाजी महाराज गडदे गुरुजी माजलगाव या शिवकथा महोत्सव समितीचे अध्यक्ष आणि मुख्य यजमान सन्माननीय नारायणरावजी अण्णा डक साहेब, स्वागताध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्रजी कानडे साहेब, या कीर्तन महोत्सव समितीचे कार्याध्यक्ष, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष आणि श्री सिद्धेश्वर शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष आदरणीय सुरेंद्रजी रेरासी. वारकरी विद्यार्थी पाणी पिऊन घ्या आणि पावले खेळा. सर्व पाठीमागलचे सदस्य मंडळी पुढे या, पुढे या. सदस्य मंडळी पुढे या रथाला.
श्री संत ज्ञानदेव संगीत विद्यालय गुरुकुल, व्यापारी महासंघ माजलगाव, पत्रकार संघ आणि मैत्री ग्रुप यांच्या विद्यमाने संपन्न होत असलेला भव्य शिवकथा कीर्तन महोत्सव माजलगाव. शिवकथा प्रवक्ते आहेत श्री हरिभक्तीपरायण समाधानजी महाराज शर्मा, महाराष्ट्रातील ख्यातकीर्त कीर्तनकार श्री हरिभक्तीपरायण साध्वी सोनाली देवी करते, श्री हरिभक्तीपरायण प्रकाश महाराज कापसे, श्री हरिभक्तीपरायण रामराव महाराज कापसे, श्री हरिभक्तीपरायण शिवानंद महाराज शास्त्री, श्री हरिभक्तीपरायण शिवाजी महाराज गर्दे गुरुजी आदी ख्यातकीर्त कीर्तनकारांच्या कीर्तनाचं आयोजन तथा भव्य शिवकथेचं आयोजन आपल्या माजलगाव नगरीमध्ये करण्यात आलेलं आहे. विद्यार्थी थोडं पुढे करा. चौकामध्ये ट्रॅफिक जाम होणार नाही याची आपण काळजी घेऊयात, आनंदही घेऊयात. बँडवाले, कृपया. वारकरी संस्थेचे विद्यार्थी सर्वांनी रांगेत उभं राहायचं.
नाही, नाही, नाही. चला, चला आता, चल दे.
श्री संत ज्ञानदेव संगीत विद्यालय गुरुकुल आणि व्यापारी महासंघ माजलगाव यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित भव्य शिवकथा कीर्तन महोत्सव 2024 माजलगाव. शिवकथा प्रवक्ते श्री हरिभक्तीपरायण समाधानजी महाराज शर्मा यांच्या सुश्राव्य वाणीतून शिवकथा श्रवणाचा अलभ्य लाभ या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. या ठिकाणी श्री हरिभक्तीपरायण साध्वी सोनाली दिदी करते, श्री हरिभक्तीपरायण लक्ष्मण महाराज पाटील, श्री हरिभक्तीपरायण शिवा महाराज बावस्कर खानदेश रत्न, श्री हरिभक्तीपरायण प्रकाश महाराज साठे विनोद रत्न धारूर, श्री हरिभक्तीपरायण संजय महाराज पासपोर विदर्भ रत्न, श्री हरिभक्तीपरायण रामराव महाराज लातूर, श्री हरिभक्तीपरायण शिवानंद महाराज.